हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज का नाही मी माझे एका आदर्श व्यक्तिमत्वाबद्दल बोलणार आहे. ती आहे करोडोपती, पण तिनं गेले चोवीस वर्षात एकही साडी घेतलेली नाही. तिनं मुलांना शिकवलेले व्हॅल्यूज म्हणा किंवा तिचं साधेपणा हे मला खूप खूप आवडते. आणि त्या व्यक्तीला मराठी पण येते बरं का. ओळखलात तुम्ही कोण व्यक्ती म्हणून? हो, बरेच जणांनी ओळखला असेल. मी बोलणार आहे सुधा मूर्तींबद्दल. इंडियातल्या पहिल्या त्या स्त्री इंजिनियर. त्या इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेणार होत्या तेव्हा का नाही इंजिनिअरिंगला मुली जातच नव्हत्या, सगळी मुलं होती. त्यांच्या वर्गात म्हणजे पूर्ण कॉलेजमध्ये सहाशे मुलं होती, ते त्या फक्त एकट्या लेडीज होत्या. त्यामुळे लेडीज टॉयलेटसुद्धा नव्हते. म्हणून त्या काय करायच्या, डबा घेऊन जायच्या नाही, पाणी प्यायचं नाही का, पाणी वगैरे प्यायला की टॉयलेटला जावं लागेल, अशी तेव्हाची परिस्थिती होती. तरी त्यांनी मला इंजिनियर व्हायचं आहे ह्या जिद्दीनं इंजिनिअरिंगला गेल्या. गेल्या तर मग काय झालं, पहिल्या सेमिस्टरची परीक्षा आली आणि त्या पहिल्या सेमिस्टरमध्ये पहिल्या आल्या वर्गात. एवढ्याच नव्हे, पूर्ण त्या चारही वर्षाचे आठही सेमिस्टरमध्ये ते टॉप केलेलं होतं. म्हणजे बघा किती हुशार, हं? खूप हुशार होत्या. त्यांचे लहानपणाची पण एका एकच सांगते गोष्ट, नंतर आपण आताचं त्यांचं बघूया. त्या लहान असताना, शाळेत असताना त्यांना मॉनिटर केलं होतं टीचरनं. मॉनिटर केलं की टीचर येताना दंगा सगळे मुलांचे, का म्हणजे या खूप प्रेमळ होत्या, या कोणालाही रागवणार नाही, हे करणार नाही. त्यामुळे मग टीचर म्हणाले, आता उद्यापासून तू नाही मॉनिटर, मी मॉनिटर. तसं त्या म्हणाले, नाही, मला एक संधी द्या, मी आणि एकदा मॉनिटर होऊन दाखवते. मग दुसऱ्या दिवशी ते काय केलं, ते एक सुंदर गोष्ट मुलांना वाचून दाखवायला लागल्या. आपल्या बरोबरीचे वर्ग मुलं अगदी चिडीचूप गोष्ट ऐकत बसली. मुलांना गोष्टी आवडतातच.
टीचर येऊन बघतात ते काय, अगदी शांत वर्ग आणि सुधामूर्ती गोष्ट सांगतात. तेव्हा त्या सुधा कुलकर्णी होत्या. हा गोष्ट सांगतात. आणि तेव्हा टीचर म्हणाल्या, हे बघ, तू मोठी झाल्यावर गोष्ट सांगायची कला तुला छान आहे, तू गोष्ट छान लिहू शकतीस. त्यामुळे आज ते भरपूर पुस्तकं पण लिहिलेली आहेत. आता हे झालं त्यांचं स्टोरी टेलरचा प्रवास. नंतर त्या कॉलेज झाल्यावर त्यांचं लग्न मूर्तींबरोबर झालं आणि तेव्हा दोघंही नोकरी करत होते. इन the beginning पुण्यात होते. मग मूर्तींना वाटलं आपण स्वतःचं चालू करायचं चालू करायचं ते पैसे नकोत का? पैसे नव्हते. मग ते बायकोकडे विचारलं. हे रोजचं आपण सर्वसाधारण बायका करतो तसं आपण काय करतो, महिन्यातले थोडे पैसे बाजूला ठेवतो, अगदी अडले प्रसंगाला असू देत म्हणून. तसं ते पण एका डबेत घालून ठेवले होते. मग ते काढतात, मग त्यातले दहा हजार रुपये ते त्यांचे मिस्टरांना म्हणजे मूर्तींना देतात. आणि त्यातनं इन्फोसिस, आजची जगातली एक मोठी कंपनी, I T company उदयाला आली. आता एवढ्या करोडोंच्या मालकीण झाल्या तरी त्यांचं राहणं अगदी साधं. ते मुलांना पण हे साधेपणा शिकवले. एक मी त्यांचे मुलाचा किस्सा सांगते. मुलाचा वाढदिवस होता. त्याचे मित्र सगळे कसे मोठे हॉटेलमध्ये वगैरे पार्ट्या द्यायचे, तसं तो आईला म्हणाला, रोहन नाव त्याचं, मी पण पार्टी देतो. आई म्हणाली, नाही, पार्टीसाठी तू पन्नास हजार खर्च करशील, ते आपण कोणालाही आपले एक्झाम्पल ड्रायव्हरला दिले की त्याचे मुलाचं कंप्लीट शिक्षणाचा खर्च त्यातनं निघेल, हा तू विचार केला आहेस का? त्यामुळे मी म्हणाल्या रसना आणि समोसा एक एक देणार. मुलगा जरा नाराज झाला. दोन दिवसांनी म्हणाला, ठीक आहे आई, पण माझं एक शर्त आहे हां आणि एक कंडिशन आहे, त्याच्याबरोबर तू एक एक गुलाबजामुन पण द्यायला पाहिजे. आई म्हणाली ओके. त्यामुळे त्याचे वाढदिवसाची पार्टी झाली, समोसा, गुलाबजाम आणि रसना. आणि छान मुलांनी एन्जॉय केलं. हे गोष्ट सांगितली मुलांनी, अगदी छान सगळं झालं. मुलं सगळी घरी गेली. तसं हे पंचेचाळीस हजार रुपये मुलाचे हातात ठेवले. हे बघ, पन्नास हजार म्हटलं होतं, त्यातले पाच हजार आपण पार्टीला खर्च केलेत आणि हे फॉर्टी फाईव्ह थाउजंड तू ड्रायव्हरला दे, त्याचे मुलाचे शिक्षणासाठी वापर म्हणून सांग. बघ, एका मुलाचं शिक्षण ह्यातनं पूर्ण होईल. आणि त्यानं हो म्हणाला आणि ड्रायव्हरच्या हातात दिला आणि ड्रायव्हरचे मुलाचे शिक्षणासाठी ते पैसे खर्च झाले. त्यामुळे त्यांचा मुलगा पण सांगतो, मी आईकडनं हे सगळं शिकलो. आता हे पुढचं मी सांगितलं जरासं, ते कशी टाटामध्ये नोकरी मिळवली हे सांगते. मी सांगितलं इंजिनियर म्हणून त्या पहिल्या होत्या, एक मुलगी होती पूर्ण कॉलेजमध्ये. शेवटच्या वर्षाला असताना त्यांना कळलं टाटामध्ये वेकेन्सी वीस आहेत, म्हणून ते अप्लाय केला, पण गर्ल्स आर not allowed होतं. तसं ते जे आर डींना पत्र लिहिलं, असं का टेल्को तुमची एवढी कंपनी, आम्ही कुठे कशात कमी आहोत, त्यामुळे तुम्ही मुलींना पण हे घ्यायला पाहिजे नोकरीला. मग जे आर डी ऐकलं आणि हे बघा त्यांचं पण मोठेपणा. आणि त्या दिवसापासून ते लेडीसांना पण घ्यायचं ठरवलं आणि सुधा मूर्ती पहिल्या इंजिनियर म्हणून तिथे रुजू झाल्या. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, त्यांना हवं तर मिळवायची ही जिद्द लहानपणीपासून होती. आणि त्याच्याशिवाय नंतर ते आता आपण येऊया आपल्या आवडते प्रश्नाकडे, साड्या का ते चोवीस वर्षापासून घेतल्या नाही? त्यांना आवड फक्त तीनच गोष्टींची होती लहानपणीपासून, रीडिंग म्हणजे बुक्स, दुसरं फिल्म्स, तिसरं साडी खरेदी करायची. त्या एकदा काशीला गेल्या. आपल्या सर्वांना माहीत आहे, आपण काशीला गेलो की एखाद आपल्या आवडीची गोष्ट तिथे सोडतो. तसं ते ठरवलं, वाचन तरी सोडू शकत नाही, त्यातनंच प्रगती होत असते आपली. फिल्म पण त्यातनं आपण कितीतरी नवीन नवीन गोष्टी शिकत असतो. मग आपण साडी खरेदी करायचं सोडायचं, म्हणून ते नवीन साडी घ्यायची तिथे तिलांजली दिली त्याला, साड्या मी खरेदी करणार नाही. आणि आत्तापर्यंत ते नवीन साडी खरेदी करून नेसलेली नाही. असं ह्या त्यांचा प्रवास आहे. आपल्याला माहीत आहे आज त्या राज्यसभेच्या पण मेंबर आहेत, त्यांना कितीतरी काय म्हणू हे पद्मभूषण वगैरे अवॉर्ड्स मिळालेले आहेत, खूप अवॉर्ड्स मिळालेले आहेत. तरी त्या अगदी गरीब लोकांसाठी काम करतात. कितीतरी लायब्ररीज ते ओपन करून दिलेल्या आहेत. स्त्रियांसाठी खूप काम केलेलं आहे. एवढं असून अगदी साधे राहणीमान आहे त्यांचं. त्यांच्या घरात पूर्वी विचारायचे किती बेडरूम आहेत, तेव्हा त्या म्हणायच्या दोन तीन बेडरूम असलं तरी ते एक बेडरूम लायब्ररी म्हणून कन्वर्ट केलं होतं. मग तुम्हाला माहीत आहे पूर्वी त्यांचं जावई इंग्लंडचा म्हणजे युनायटेड किंगडमचा प्राईम मिनिस्टर होते सुनक साहेब. तेव्हा ते म्हणाले, नाही आई, तुम्ही आता चार बेडरूम्सचं तरी घर पाहिजे म्हणून आणि एक खोली वाढवली. हां, नंतर परत एका इंटरव्ह्यूमध्ये विचारला किती बेडरूम आहेत, तेव्हा त्या दोन म्हणाल्या. ते म्हणाले असं कसं? तसं त्या म्हणाले नाही, आता दोन बेडरूम आम्ही लायब्ररीत कन्वर्ट केले, एक मूर्तींसाठी आणि एक माझ्यासाठी. आमच्या आमच्या आवडीची पुस्तकं आणि आम्ही तर एन्जॉय करतो. त्यामुळे अगदी साधं राहणीमान, एवढे मोठे असले तरी त्यांचे मुलांची लग्न असतील, सगळं ते अगदी साधेपणानं केलं आणि लोकाला मदत करण्यात पहिला हात त्यांचा. आणि हे कुठेही त्या दाखवत नाहीत किंवा अगदी कशाचं प्रदर्शन करत नाही तेवढ्या करोडपती असून. त्यामुळे मला तरी सुधा मूर्ती अत्यंत आवडतं व्यक्तिमत्व आहे. त्यांची नियरली सगळी पुस्तकं मी वाचलेली आहेत आणि तुम्ही पण वाचली असेल. तुम्हाला त्यांच्यातली कुठली पुस्तकं आवडली, काय आवडलं त्यांचे लाईफमधलं, नक्की मला कळवा. Have a good day.